शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, मातोश्री ऊस संजीवनी रोपवाटिकेमध्ये आपलं स्वागत आहे. आता नवीन येणारा सीझन म्हणजे आडसाली, जून जुलै ऑगस्ट हा महिना म्हणजे आडसाली सीझन. यासाठी आपण अ, मध्यवर्ती संशोधन केंद्र पाळेगाववरून दुसऱ्या स्टेजचं बियाणं आणलेलं आहे. ह्यापासून आपण आडसालीसाठी तिसऱ्या स्टेजचे आपण रोपं देणार आहोत. आपले वैशिष्ट्य काय तर ज्या शेतकरी आपल्याकडं रोपं बुक करतील त्यांना आपण एकरी ऐंशी टन, शंभर टन, एकशे वीस टन उत्पादन काढायचं कन्सल्टिंग आपण करणार आहोत. धन्यवाद. रोप लागण करताना लागण कशी करावी? आता ह्या प्लॉटचं साडेचार बाय दीड फूट अंतरावर आपण लागण करणार आहोत. ही अठरा इंचाची काठी म्हणजे दीड फुटाची काठी आहे. दीड फुटाने आपण घरी घेऊन रोप चांगलं दाबून लावत आहोत. या पद्धतीने जर आपण लागण केली तर ऊसाचे फुटवे आणि वाढ फास्ट चालू होते. धन्यवाद.